Sangli जिल्हा हा दिग्गज नेत्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील असतील, पतंगराव कदम असतील, त्याचबरोबर इतरही बडे नेते राजाराम बापू असतील, प्रकाश बापू असतील. याच मांदियाळीतलं आणखी एक मोठं नाव म्हणजे स्वर्गीय नेते R R Patil. R R पाटलांचे चिरंजीव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या निवडणुकीचा नेमका माहोल काय. तुम्ही राज्यभरात स्टार प्रचारक म्हणून राष्ट्रवादीचा प्रचार केला आहे, महाविकास आघाडीचा प्रचार केला आहे, काय माहोल एकूण राज्यभरात तुम्हाला जाणवला आहे?
महाविकास आघाडीच्या बाबतीत लोकांचा जनमत कौल हा फार मोठ्या प्रमाणात आहे. मोठा पाठिंबा या इंडिया अलायन्सला आहे हे लोकांच्यामध्ये गेल्यानंतर दिसलं आणि असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत जी चीड लोकांमध्ये बघायला मिळाली ती प्रचंड आहे. अनेक गोष्टी असतील, वेगवेगळे घटक असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, माता भगिनी असतील, जी काही धोरणं राबवली गेली त्या धोरणांवरून नाराजी या सगळ्यांमध्ये बघायला मिळाली.
सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, सांगली लोकसभा मतदारसंघाचा शेवटपर्यंत घोळ कायम होता. जरी चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित झाली होती तरीसुद्धा काँग्रेस या जागेसाठी आग्रही होती. अर्थातच बालेकिल्ला काँग्रेसचा एकीकडे राहिलेला आहे. हा घोळ कुठेतरी भाजपच्या पथ्यावर पडेल असं वाटत नाही?
आता तशी परिस्थिती निर्माण होईल असं मला वाटत नाही आज घडीला तरी, कारण की जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आकडेवारी आणि जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणची परिस्थिती आम्ही ज्यावेळेस लक्षामध्ये घेतोय त्यावेळेस तशी परिस्थिती आज घडीला तर नाही. पण एक गोष्ट अशी आहे की हा विषय कुठेतरी चर्चेतून सोडवला जायला पाहिजे होता अशी आमच्या सगळ्यांची मागणी होती, ती सोडवली गेली नाही. आता कसा फायदा होऊ शकतो, कुणाला होईल कुणाला नाही, हे आत्ता सांगणं योग्य नाही. चार तारखेला मतमोजणीतून ते निष्पन्न होईल.
या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय आर आर पाटील असतील, त्यांचे वसंतदादा घराण्याशी असलेले संबंध पाहता ही निवडणूक तुमच्यासाठी थोडीशी द्विधा मनस्थितीची होती असं म्हणता येईल, कारण तुम्ही पण फारसे प्रचारात चांगलीच दिसला नाही.
नाही, कौटुंबिक संबंधात मला पक्षाने बाहेर जिल्ह्यात काही ठिकाणी फिरायची जबाबदारी दिली होती. तिथं आम्ही थोडंसं ताकदीनं पक्षाने काही टार्गेट्स दिले होते, ते टार्गेट्स पूर्ण करण्यासाठी आम्ही फिरलो. सर्वेच्यानुसार ज्या गोष्टी करणं अपेक्षित होतं त्या गोष्टी आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन केल्या आणि त्यामुळे थोडासा बाहेर वेळ द्यावा लागला. पण तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार उमेदवार उभा राहील त्याच्या पाठीमागं उभारण्याचं सूत्र सगळ्यांनीच स्वीकारलं होतं आणि असलेल्या लोकांच्या बाबतीत सुद्धा चीड आज लोकांमध्ये दिसते, त्यामुळे लोक महाविकास आघाडीच्या मागं उभा राहतील असा विश्वास आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांपासून सुरुवात केलेली आहे आणि शरद पवार साहेबांनी पण या अगोदर सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीसचे तासगावातनं उमेदवार तुम्ही असणार आहात. कशा पद्धतीने या निवडणुकीचा तुम्हाला तुमच्या विधानसभेसाठी फायदा झाला आहे?
नाही, मी एक विषय असा आहे की निवडणुका बारा तेरा दिवसात बदलताना आपण बघितलेल्या आहेत. कुठल्या निवडणुकीचा कुठल्या निवडणुकीमध्ये तालुका पातळीवरती फायदा होईल असं वाटत नाही. एक राज्य पातळीवर जर आपण बघायला गेलं तर उमेदवारांची संख्या जर महाविकास आघाडीची वाढली तर विधानसभेला आपोआप त्याचा फायदा होणार आहे. आता इथं आम्ही काम करतोय, लोकांमध्ये जातोय, निवडणूक आहे म्हणून नाही, पण सातत्याने गेली अनेक वर्ष आम्ही इथे संपर्क ठेवून आहे आणि वेगवेगळ्या घटकांसाठी काम करत असताना लोक आता प्रेम करायचं आहे त्यावेळेस प्रेम करतील असा विश्वास आहे.
धन्यवाद रोहितजी आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते रोहित पाटील, आर आर पाटलांचे चिरंजीव, आणि या सगळ्या निवडणुकीबाबत त्यांची मतं त्यांनी परखडपणाने मांडलेली आहेत. कॅमेरामन प्रतीकसह विनोद तळेकर, N D T V Marathi, Sangli.